हॅलो, नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर इथे आरती वगैरे झाली आहे बाप्पांची आणि बाहेरून खूप आवाज येत होता म्हणून मी आत्ता नुकताच दरवाजा लावलाय, टीव्हीही थांबवला, कारण म्हटलं की व्हिडिओला सुरुवात करूयात आपल्या, नाहीतर मग व्हिडिओ तसाच राहतो, माझ्या लक्षात नाही राहत करायचं. रात्रीच्याही व्हिडिओचा एंड करायचा विसरून गेलो आणि साधारण 10 वाजता वगैरे घरी आलो होतो आणि त्यानंतर मग मी बाकीची कामं केली घरी आल्यावर. आणि इथे नाश्त्यासाठी बनतायत पोहे. अजून सांगायचं तर आम्हाला घरी जायचं आहे, जसं की काल नवन्या गेलेली आहे पिंपळगावला गावाकडे, तर आम्हालाही तिकडे जायचं आहे. गावाकडे जो प्रॉब्लेम झाला आहे, मी कालही सांगितलं की गावाकडे एक प्रॉब्लेम झाला होता म्हणून आम्ही तिकडेच होतो 2 दिवस. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या थोड्याशा तशा मागे पुढे झाल्यात. ते म्हणजे की यांचे आजोबा जे आहेत ते वारलेत, म्हणजे माझ्या ज्या सासूबाई आहेत त्यांचे वडील एक्सपायर झालेत. तर मग तिकडे होतो आणि म्हणूनच आजही जातोय, नाहीतर घरात बाप्पा असताना जाणार नव्हतो, पण आता जावं लागतंय कारण मग तिथेही जाणं भाग आहे. नवन्या तर गेलेलीच आहे. मग म्हटलं की नाश्ता करूयात, आरती तर झालीत आणि निघूयात लगेच. मशीनला कपडे लावूयात, भांडं वगैरे बघूत आल्यावर घासूयात आणि एक 5-5:30ला पुन्हा घरी येऊयात की ज्याने संध्याकाळची बाप्पांची जी आरती ती व्यवस्थित अशी होईल. तर हेच सगळं चाललंय. आणि हो, आज संध्याकाळी जो बाप्पांना नैवेद्य दाखवणार आहे ते मी चॉकलेटचे मोदक बनवणार आहे, म्हणजे पटकनही होतील आणि बाप्पांना नैवेद्यही जाईल. कारण मी ठरवलं होतं की 10 दिवस 10 वेगवेगळ्या प्रकारचे जे मोदक आहेत ना ते बाप्पांना दाखवेल, तर त्यासाठी मला हे करणं गरजेचं आहे. आता बोलली होती मग तर करणारच, नसते बोलले तर नसतं केलं, पण मनात आलं होतं आणि मी बोललीही होती बऱ्याचशा वेळेस की मी 10 दिवस बाप्पांना 10 वेगवेगळ्या प्रकारचे मोदक देणार आहे. म्हणजे ॲक्च्युली मोदक हे खरं तर हे आपले उकडीचे, तळणीचे हे असेच असतात, पण ठीक आहे लहान मुलांनाही आवडायला हवं म्हणून म्हटलं की ह्यावेळेस चॉकलेटचे करूयात. तर आता पोहे खाते मी पहिले आणि लगेच आपण जे चॉकलेटचे मोदक आहे त्याचं प्रिपरेशन करूयात, ते अगदी लगेच होतील आणि मग सेट करायला ठेवूयात ते मोदक आणि मग जाऊयात आपण गावाकडे. तर ना मी मोदकासाठी इथे थोडेसं ड्रायफ्रूट्सचे पीस केलेत, त्याचबरोबर हे डार्क कंपाऊंड घेणार आहे, हे मला बारीक चिरून घ्यायचं आहे.
हे आधी फ्रीजमध्ये होतं म्हणून बाहेर काढून ठेवले. आणि हा आहे आपला सिलिकॉनचा चॉकलेट मोल्ड मोदकाचा साचा, जो की मी ऑनलाईन मागवला आहे, मला इथे भेटला नाही कुठे. तरी आता आपल्याला बनवायचं आहे. तर सगळ्यात आधी मी हे जे चॉकलेट आहे ते बारीक असं चिरून घेते किंवा याचे बारीक तुकडे करून घेते. म्हणजे हे आपल्याला जे डबल बॉइलिंग जी मेथड करायची आहे ना त्यात हे इझिली मेल्ट होईल. फ्रीजमधनं बाहेर काढलं ना खूप इझिली असं हे कट करता येतं, पण फ्रीजमध्ये जर असेल तर होत नाही कट पटकन. फ्रीजमधनं थोडा वेळ बाहेर काढून ठेवायचं आणि हे छान असं कट करून घ्यायचं. तर माझे इथे चॉकलेट पण छान असं चिरून झाले. थोडंच घेते कारण एवढेच बनवायचे, जास्ती नाही, म्हणून मग एवढंच चॉकलेट मी बारीक करून चिरून घेतले किंवा बारीक केले. तर आता याला पण मेल्ट करून घेऊयात. तर थोडंच करायचंय म्हणून मी यात करते की ज्याने हे व्यवस्थित बसेल, हलणार नाही असं. आणि हे यात आपण टाकून घेऊयात. थोडं गॅस बारीक करते आणि या मिश्रणातही मी थोडंसं तूप टाकणार आहे, म्हणजे आपण जे मोदक करू ना त्याला छान अशी शाईन येईल. याच्याऐवजी बटर वापरतात बरेचसे जण, पण मी खूप वेळा सांगितलंय की मी बटरच्या ऐवजी मी तूप वापरत असते. हे काही धरायची किंवा काय, आणि हे लगेच मेल्ट व्हायला सुरुवात होते. अरे यार, पाणी नको चिटकूस. फक्त एवढी काळजी घ्यात की याला ना हे जे खालचं पाणी आहे ते वरच्या भांड्याला लागलं नाही गेलं पाहिजे, नाहीतर चॉकलेट जे आहे ना ते कडक होतं. तर मग हे छान असं मेल्ट व्हायला लागलं. ड्रायफ्रुट्स आपण यात टाकून घेऊयात. छान असं मेल्ट झालं ह्याच्या मिश्रणाला. जेवढे होतील तेवढे करून घेऊयात.
छान असं टॅप करायचं आहे. जे रिकाम आहे ते छान असं भरलं जाईल. हे ठेवून घेते म्हणजे एकसारखं राहील. आता हे जरा वेळ ना आपण असंच बाहेर ठेवूयात. हे जरा वेळ असंच बाहेर ठेवूयात थोडंसं गार होईपर्यंत, आणि त्यानंतर हे फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. किती वाजले तो?
5:45 वाजून 17-18 सेकंद.
तर वाजत आलेले आहेत 5:45 आणि आम्ही घरून आलेलो आहोत. तर घरी साधारण आम्ही 12-12:30ला निघालो असेल इथून आणि आत्ताच घरी आलो. यांचं थोडंसं काम होतं ते केलं आणि त्यानंतर म्हटलं आपले जे चॉकलेट्सचे मोदक आहेत ते झालेत की नाही हे पाहावं आणि तुम्हालाही दाखवावं. हो ना. नवन्या पण आली, नवन्याला आम्ही घेऊन आलो.
हा. शू. आई आजी बाबा क्लिअर मी. Wow, I'm so pretty. मला लय आवडले मोदक. किती छान बनवले मम्मीनी. हॅलो, हात लावू का? निघणार आहे काय ते?
मग
खाऊन बघू का कशी पण?
निघाले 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 निघाला छानपैकी मोदक.
हो, माझ्या हातामध्ये. वा,
हा बाप्पाला द्यायचे तर मग हे काढून ठेवते मी सगळे, निघतायत इझिली.
मोदक छान आहे. मम्मीने मोदक छान बनवला. पप्पाला द्यायचे, मग मला द्यायचे.
हो.
मला खूप आवडले चॉकलेटचे मोदक. मम्मी,
तर हे झालेत आपले मोदक तयार.
कसे दिसतात आमचे मोदक?
कसे दिसत आहेत आमचे मोदक?
छान दिसतात ना? आवडले ना तुम्हाला? आपण परत मोदक बनवू बरं का?
हो, बनवू ना. असे मस्त झाले. याला याच्यात बबल्स राहिला I think, तर ते तसे झाले. बाकी सगळे मोदक मस्त असे झाले. जेवढे बनवले होते ना त्याच्यात, ते सगळे छान झालेत एकदम.
लवकर बनवते ते. इतक्या लवकर. ये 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 ये, इतक्या लवकर, इतक्या लवकर.
फ्रीजमध्ये ठेवून दे. ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ. त्या बाप्पापेक्षा हीच जास्ती हे झाली मोदक खायला.
हा. मोदक खायचे, मोदक खायचे.
थांब, पाणी येऊन दे, बाप्पाला देऊ दे मला, मग मी तुला देते. एकच मिनिट थांब फक्त.
चालू आहे ना
बाप्पा एवढ्या खाणार मला नाही देणार बाप्पा.
बेटा? बाप्पा एकच खाणार बेटा.
बाप्पा एकच खात असतो.
एक खाल्लं बाप्पानी.
आहे का नाही? तिला पहिले तो.
बाप्पाला thank you बोललीस का?
Thank you. मस्त.
बाप्पाला thank you, Bappa thank you म्हणालो.
छान आहे बाप्पा.
हा, उंदीर मामा लय खातोय है ना? कोणता उंदीर मामा? किती मोदक खातो मग?
बापू मला आवडते, मला आवडते.
इकडे पुढे दिबाय मागे. तुला आवडतात म्हणून तू खाते एवढे? बरं आहे बाबा.
तुला देऊ का?
तुम्हाला पण आवडलं? खा, मला जेवायचं.
मला पण जेवायचं ना.
मी जेवण झाल्यावर खाणार आहे.
मला आवडतं.
नवन्या बस, नवन्या नो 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 ना बाबू ना.
हा, बघ लास्ट.
फ्रीजमध्ये ठेवून द्या बरं. हे बाप्पांना दिलंय ना, हे लागलं नाही का नीट? तू कुणाचे बाप्पा आहेत ग? कोणी ठेवलेत? हा, आणि त्याला हार कोणी घातले? बरं आहे बाबा.
त्या बाप्पा कोणी केलं त्याला?
त्याला बाप्पा इथे गंध कोणी लावला आणि त्याला?
बाप्पा मला
नवन्या मग किती आपला.
खूप खूप.
आता लागलं ना बरोबर?
मी हात जोडून उभं राहू मम्मा?
काय
हात जोडून उभं राहू.
तुझं तोंड बघितलं का कसं झालं मोदक खाऊन? तू आरशात बघून ये.